नमस्कार मंडळी, आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने झटपट होणारी अशी कोबीची भाजी केलेली आहे. चवीला अप्रतिम अगदी होते. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी चांगली फुललेली आहेत. मोहरी चांगली तडतड उडल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा की नाही हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे, खूप लालसर करायचा नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे आणि टोमॅटो पण इथे कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो पण आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही आहे, कारण कोबीबरोबर सगळ्या हे कांदा आणि टोमॅटो परत परतवले जातात आणि चांगले शिजतात. हिंग घातलेला आहे पाव चमचा, पाव चमचा हळद घातलेली आहे. सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे, हलकासा पातळसर काप केलेले आहेत तो घातलेला आहे. त्यानंतर कोबी चिरून घेतलेला आहे, तो चिरलेला कोबी सगळा घातलेला आहे आणि सगळं इथे मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही एकदा कोबीची भाजी करून बघा, अगदी अप्रतिम एक नंबर होते, चवीला मस्त लागते. आणि ज्या वेळेला कोबीची क्वांटिटी कमी असेल ना त्यावेळेला टोमॅटो, कांदा आणि बटाटा घालून अशी भाजी केली की नाही एक मस्त चव येते. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 ते 7 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आता एक 5-7 मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मीठ वगैरे घालूया, म्हणजे की नाही ही भाजी शिजायला लवकर शिजते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट रेग्युलरवाला घातला आहे, एक पाव चमचा इथे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलं आहे कलर चांगला येण्यासाठी, आणि त्याचबरोबर एक चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि एक छोटा चमचा इथे साखर घातलेली आहे. साखर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा, पण इथे टोमॅटो घातल्यामुळे एक छोटा चमचा साखर घालायची, म्हणजे की नाही टोमॅटोचा जो आंबटपणा आहे ना तो बॅलन्स होतो चांगला. सगळं आता व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून एक छानपैकी 10 मिनटं वाफ येऊ द्यायची. म्हणजे आपण जे मसाले वगैरे घातलेत ना ते व्यवस्थित या भाजीमध्ये मुरतात आणि या भाजीला एक मस्त चव येते आणि व्यवस्थित भाजी शिजतेसुद्धा. पुन्हा इथे झाकण ठेवलेलं आहे, एक 10 मिनटं वाफवून घेतलेली आहे भाजी. मस्त आपली ही कोबीची इथे भाजी तयार झालेली आहे. ही टोमॅटो कांदा घातलेली कोबीची भाजी या प्रकारे करून बघा, एक नंबर होते. इथे भाजी मी चेक केलेली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अगदी शिजलेली आहे. टिफिनला द्यायला सुद्धा उत्तम पर्याय आहे, किंवा तुम्ही एरवी तेरवी पण ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता याच्यावरती भरपूर अशी मस्त कोथिंबीर घालायची, म्हणजे याची चव अजून वाढते. मस्त आपली ही कोबीची भाजी इथे तयार झालेली आहे. आणि मिरची घालून नुसती कोबीची भाजी पण कशी करायची त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.